नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण Valavan Recipe साबुदाणा बटाट्याच्या कुरडया करणार आहोत. बघू शकताय मस्त कुरडया तयार झालेल्या आहेत. तीन दिवस कडकडीत उन्हात चांगल्या मी वाळवून घेतल्यात त्या. आपण आता थोड्या तळून बघूया. बघू शकताय तुम्ही, तेलात टाकल्या टाकल्या कुरडई छान अशी फुलते आपली आणि पांढरी शुभ्र होते. अशाच मी कुरडया आता तयार केलेल्या आहेत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे, दोन तीन वेळा धुवून घेतला आहे आणि आता आपण याच्यामध्ये साबुदाणा बुडून वरती अर्धा इंच पाणी राहील इतपत त्याच्यामध्ये आपण पाणी घालणार आहोत. तुम्ही बघू शकताय साबुदाणा चांगला बुडाला आहे आणि वरती एक अर्धा इंच पाणी ठेवलेलं आहे मी. हा आपण आता साबुदाणा एक तीन तासासाठी भिजत ठेवूया. तीन तासानंतर साबुदाणा बघू शकताय छान असा फुललेला आहे. इथे मी गॅसवर एक पातेलं घेतलं आहे. आता आपण आधी गॅस चालू करूया. या कुकरच्या डब्याने मी अर्धा डब्बा आपला साबुदाणा भरला होता, अर्धा किलो. त्याच डब्याने मी एक डब्बा भरून पाणी घेतलं आहे. आपण गॅस चालू करूया आणि पाणी थोडं तापवून घेऊया. जास्त तापवायचं नाही आणि जास्त कोमट पण ठेवायचं नाही. एक उकळी आली की गॅस बंद करूया. एक उकळी आलेली आहे. आता आपण जो साबुदाणा भिजवून घेतला तो आपण सगळा पाण्यात घालूया, व्यवस्थित मिक्स करूया आणि वरती झाकण ठेवून हा साबुदाणा आपण असंच रात्रभर भिजत ठेवूया. दुसऱ्या दिवशी सकाळी बघूया आपण, साबुदाणा आपला छान असा दाबला की त्याचं पीठ तयार होते. असा आपला साबुदाणा छान फुलला गेलेला आहे. आपण आता पुढची प्रोसेस बघूया. साबुदाणा बाजूला ठेवूया. इथे मी अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो साबुदाणा बटाटा उकडवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून कुकरला लावून घेतला आहे. चांगला बटाटा शिजलेला आहे. थोडा थंड झाला की आपण त्याची सालं काढून घेऊया. अर्धा किलोसाठी एक किलो बटाटा हे प्रमाण बरोबर आहे. आता बटाटा थोडासा थंड झालेला आहे, तो आपण आता सोलून घेऊया.
असेच सगळे बटाटे मी आधी सोलून घेते. इथे आपले बटाटे सोलून झालेत. मी एक टोप घेतला आहे, त्याच्यावरती आपण जे पुरणपोळीचं पुरण वाटतो ती चाळणी ठेवलेली आहे आणि जे बटाटे आपण सोलून घेतले त्याचे छोटे छोटे तुकडे करून चाळणीवरती ठेवूया. दोन तीन दोन तीन बटाटे घ्यायचे आणि पेल्याच्या साहाय्याने ते असे त्याचं पीठ तयार करून घ्यायचं चांगलं. इथे मी पेला घेतला आहे, तुम्ही ग्लास घेतलात किंवा स्मॅशर घेतलात तरी चालेल. त्याच्याने बटाटा चांगला मॅश करून घ्यायचा. बारक्या किसणीने किसून घेतलात तरीसुद्धा चालण्यासारखं आहे. आता असाच हा बटाटा मी तुम्ही बघू शकताय मस्त त्याचा लगदा तयार झालेला आहे. असेच आता मी सगळे बटाटे किसून घेते. इथे आपला बटाट्याचा लगदा तयार झालेला आहे. आता त्याच चाळणीवरती आपण साबुदाणा पण चांगला मॅश करून घेणार आहोत. साबुदाणा चांगला फुललेला आहे, त्याच्यामुळे तो लगेच एक दहा पंधरा मिनटामध्ये चांगला मॅश होतो. असा थोडा थोडा चाळणीवरती काढून घेऊया आणि पेल्याच्या साहाय्याने तो पण आपण त्याचा पीठ तयार करून घेऊया. असा साबुदाणा पण आपला तयार झालेला आहे. आता त्यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूया. एक चमचा भरून मी मीठ घातलेलं आहे, त्याच्यामध्ये दीड चमचा मीठ घातलेला आहे. आणि इथे मी सात आठ मिरच्यांची पेस्ट घेतली, ती आपण त्यात घालूया आणि व्यवस्थित सगळं मिश्रण आपण एकजीव करून घेऊया. असं आपलं पीठ तयार झालेलं आहे कुरडई करण्यासाठी. इथे मी एक पितळेचा साचा घेतला आहे, त्याच्यामध्ये शेवेच्या दोन चकत्या आहेत, एक एकदम बारीक आहे आणि एक मध्यम आकाराची आहे. हा पितळेचा साचा घेतलेला आहे मी. ही जी जाळी आहे थोडी ती आपण चकती घेणार आहोत. साच्याला तेल वगैरे लावायची काही गरज नाही. जी खरखरीत बाजू आहे ती खाली ठेवायची आणि प्लेन बाजू वरती ठेवायची. आता आपण साच्यामध्ये पीठ भरून घेऊया. व्यवस्थित दाबून पीठ भरायचं, नाहीतर कुरडया आपल्या तुटू शकतात मध्ये मध्ये हवा भरली तर. म्हणून असं दाबून दाबून व्यवस्थित पीठ भरून घ्यायचं. असा आपला सोया पण तयार झालेला आहे कुरडई घालण्यासाठी. इथे मी प्लास्टिकची मोठी पिशवी अंतरलेली आहे.
त्याच्यावरती आपण आता कुरडया पाडून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्त अशा कुरडया पडतायत. पीठ आपलं छान तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे आधीमधी कुरडई अशी तुटत नाही आहे, व्यवस्थित सलग एक तार त्याची तयार होते. अशाच आपण आता सगळ्या कुरडया तयार करून घेणार आहोत आणि उन्हामध्ये एक तीन दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. कुरडई चांगली सुकली की फुलते पण छान आणि पांढरी शुभ्र होते. अशा मी आता सगळ्या कुरडया आधी तयार करून वाळवून घेते. अशा कुरडया मी सगळ्या तीन दिवस वाळवून मस्त सुकवून घेतलेल्या आहेत. आता त्या आपण तळून बघूया. अशाच तुम्ही पण करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, रेसिपी आवडली तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.